शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आपण तुरीची लागवड करणार आहोत. म्हणजे दिनांक 15 जून 2024 आजची तारीख आहे आणि आज आपण बेडवरती 10 बाय 10वर तूर लागवड करणार आहोत. तर सर्वप्रथम आपण तूर लागवड करायच्या आधी आपण जे तुरीला बीज प्रक्रिया करणार आहोत आणि बीज प्रक्रिया करताना आपण शुद्ध आपण फक्त आणि फक्त आपण फक्त जैविक बीज प्रक्रिया करणार आहोत आणि त्यामध्ये आपण बुरशी न म्हणजे मर रोग किंवा उधळण न लागावं म्हणून आपल्याला मुरी जाण्याचं प्रमाण भरपूर असते तुरीत, तर त्यासाठी आपण ट्रायकोडर्मा विरिडी हे एक जैविक बुरशीनाशक घेतलेलं आहे आणि त्यासोबत आपण PSB rhizobium हे जे जीवाणू संघ आहे हे घेतलेले आहेत. तर आपण आता कशा प्रकारचं हे करायचं आहे तर हे पाहूया. तर हे बघा शेतकरी मित्रांनो, आपण PSB rhizobium हे जीवाणू संघ आणि हे ट्रायकोडर्मा विरिडी जे बुरशीनाशक आहे, आता आपण याला बीज प्रक्रिया करणार आहोत. आणि हे ट्रायकोडर्मा टाकत आहोत आपण आता, ट्रायकोडर्मा विरिडी आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण जैविक जे बीज प्रक्रिया केली, आता आपण तुरीला थोडं सुकू द्यायचं आपण काम करतोय. आपल्याला हे एका कागदावर किंवा अशा प्लास्टिकच्या फन्नीवर आपल्याला सुकू द्यायची आहे, म्हणजे जेणेकरून आपल्याला तूर लागवडीला सोयीस्कर होईल. तर ह्या प्रकारचा आहे. आणि आता आपण तूर जे लागवड करणार आहात हे मी आपल्याला दाखवतो. बघा आता शेतकरी मित्रांनो, आपले हे बेड आहेत. आपण यावर्षी बेडवरती तूर लागवड आणि सोयाबीनची लागवड बेडवर करणार आहोत. तर ह्या प्रकारचा आपला आहे. आता आपण तुरीला बीज प्रक्रिया हे जैविक केलेली आहे आणि आता आपण तूर लागवड करताना तुरीच्या 2 तासामधील अंतर हे 10 फूट आहे आणि मी ज्या मधातल्या ह्या बेडवर उभा यात आपण सोयाबीन लागवड करणार आहोत. तर आपण या बेडवरती आता आपण सोयाबीनचे तास काढणार आहोत आणि हे जे आहे या ड्रीपच्या नळीवर आपण तूर लागवड करणार आहोत आणि तूर लागवड करतानाचं अंतर मी आपल्याला दाखवतो. तर ह्या प्रकारचा आता बघू शकता आपण. आता हे जे आपण बेड आधी पाहिलेलेच आहेत. तर बघा हे मित्रांनो, शेतकरी मित्रांनो, आपण ही जी तुरी लागवड करत आहोत एका ठिकाणी 2 ते 3 दाणे टाकत आहोत आणि या प्रकारचं आपलं अंतर आहे. आणि आपण हे बेड पाहून घ्या, या प्रकारचं आता तुरीचं नियोजन राहील आपलं. तर शेतकरी मित्रांनो, या प्रकारचं आपलं यावर्षीचं तुरीचं नियोजन आहे. पाहूया आता 10 बाय आपलं 1.5 फुटावरती अंतर आहे. तर यामधले आता मागील वर्षी आपण एका किलोत 1 एकर एवढं आपण क्षेत्रफळ लागवड केली होती, म्हणजे कमी बियाणं आणि जास्त क्षेत्रफळ. तर याही वर्षी आपलं तसंच नियोजन आहे. जवळपास आपल्याला एका एकराला 1च किलो बिजोई लागणार आहे. आणि मागील वर्षी जे झालेलं म्हणजे 2023ला जे आपल्या नोव्हेंबर डिसेंबरमध्ये नोव्हेंबर 2023ला जो अवकाळी पाऊस आला आणि त्यामुळे आपलं नुकसान भरपूर झालं, तरी आपल्याला म्हणजे एकरी 10 क्विंटल तूर लागली. म्हणजे एका किलोच्या बियाण्याला 10 क्विंटल तुरीचं उत्पादन एवढं आपल्याला चांगल्या प्रकारचं झालं आणि फार कमी खर्चात आपलं चांगलं उत्पादन झालं आणि अर्थातच आपल्याला चांगलं उत्पन्न राहिलं. तर आता यावर्षी पण आपलं असंच नियोजन आहे, कमी खर्च जास्त उत्पन्न हे आपलं एक ब्रीदवाक्य आहे. या ब्रीदवाक्यावरच आपण आपलं काम करत असतो. तर आता हे एक नवीन पद्धत म्हणून आपण बेडवरती आपलं सोयाबीन तूर लागवड आहे यावर्षीची. तर पाहूया आता पुढे. तर हे जे पीक राहणार मी याचा आपल्याला सगळे व्हिडिओ हे प्रसारित करत राहणार. तर शेतकरी मित्रांनो बघा, तर शेतकरी मित्रांनो आपण जर हे जर माहिती आपल्याला जर खरोखर पाहायची असेल किंवा पुढील नियोजन आपल्याला पाहायचं असेल तर आपण चॅनलवर जर नवीन असाल, कदाचित जर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि शेअर करा.